नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज दाखवणार आहे साबुदाणा वडी. चला मग त्याचं साहित्य दाखवते काय काय आहे ते. मी तुम्हाला ना आज साबुदाण्याची वडी दाखवणार आहे ना, त्याच्यासाठी साहित्य दाखवते. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, हा भिजवलेला नाही आहे. उकडलेले बटाटे घेतलेले आहेत 4 मी, आणि 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत कापून, शेंगदाणे घेतलेले आहेत, हे कच्चे शेंगदाणे आहेत, भाजलेले नाही, मीठ आहे. आता मी हे मिक्सरला लावून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे साबुदाणे घेतलेले आहेत. आता हे मी मिक्सरला लावते आणि याची चांगली पावडर करून घेते. हे बघा, साबुदाण्याची पावडर चांगली मी करून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी पावडर करून घ्यायची. आता मी ही काढून घेते. साबुदाणा वाटून घेतलेले आहे, त्याच भांड्यामध्ये मी मिरची टाकते आणि हे कच्चे शेंगदाणे टाकते. हां, आणि ही रेसिपी आहे ना, ही मी खास एकादशीसाठी तुम्हाला मी शेअर केलेली आहे. ही जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. चला मग आता हे मी वाटून घेते. हे बघा, शेंगदाणे आणि मिरची मी वाटून घेतलेली आहे आणि बघा किती मस्त बारीक वाटून घेतलेली आहे. हे बघा, अशी बारीक वाटून घ्यायची. आता हे मी काढून घेते. हे बघा, याच्यामध्ये मी मिरची आणि शेंगदाणे हे वाटण काढून घेतलेले आहे याच्यामध्ये. आता ना मी बटाटा किसून घेते. हे बघा, किसनीवर मी हा बटाटा किसून घेते. आणि मस्त एक नंबर रेसिपी आहे उपवासासाठी. आणि आपल्याला खिचडी खाऊन, बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा येतो ना, मग एकादशीला तुम्ही ही अशी वडी बनवा, मस्त होते, भारी होते, एक नंबर. आणि कशी झाली ना ती नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक पण करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मैत्रिणींना. हे बघा, बटाटा किसून घेतलेला आहे मी. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. हे बघा, आता हे मी एकजीव करून घेते. पाणी लागलं तर थोडंसं घेईन मी. हे बघा, याच्यामध्ये ना थोडंसं पाणी लागणार आहे, मी थोडंसं पाणी टाकते. हे बघा, एवढं पाणी घेतलेलं आहे मी, हे थोडंसं टाकते याच्यामध्ये. आणि तुम्ही मस्तपैकी बनवा वडी, बघा किती भारी रेसिपी आहे ही. आता हे मी मळून घेते चांगलं एकजीव करून. हा बघा, असा गोळा करायचा मस्तपैकी. हे बघा किती मस्त झालेलं आहे पिठासारखा. बघा, असा गोळा करायचा. आता ह्याला ना मी थोडंसं तेलाचा हात लावणार आहे नंतर. आधी आता हे 2 मिनटं मी असं ठेवून देते. हे बघा, असा आता एक गोळा करून घेते मी. याला मी तेलाचा हात लावलेला आहे थोडासा.
हे बघा, ही कडा ना फुटली तरी काय टेन्शन नाही घ्यायचं, आपल्याला कापूनच घ्यायचं ना नंतर. हे बघा, असं करून घ्यायचा. हे बघा, मी इथे तेल लावलेलं आहे पोलपाटाला थोडासा. मी आता असं अशी मी करून घेते. तर पोलपाटाला ना पिठाला पण मी तेल लावलेलं आहे. आता थोडीशी लाटणी घेते, थोडंसं लाटणीने मी लांब करून घेते, असं लाटून थोडंसं. हे बघा, तुम्ही लाटण्याने जरी नाही केलं ना तरी हाताने केलं ना तरी पण होतं. हे बघा, मी हाताने केलं आहे. आणि बघा अशी उचलायची बघा. हे बघा, आता मी याच्या वड्या कापते. हे बघा, अशा वड्या कापून घ्यायच्या. तुम्हाला जेवढ्या आकाराच्या पाहिजे ना त्या तुम्ही कापू शकता. हे बघा, मी आता हे असेच कापणार आहे. हे बघा, अशा आकाराच्या तुम्ही कापून घ्यायच्या. हे बघा, मी कसे कापलेत बघा. हे बघा, आणि एक नंबर उपवासाची रेसिपी आहे ही, तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा, हे बघा, पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता मी एक एक याच्यामध्ये सोडते, जास्त तेल टाकायचं नाही आपल्याला. हे बघा असं, हे बघा, मी 4 टाकते याच्यामध्ये बस. बघा किती छान वड्या झालेल्या आहेत. आता मी हे परतून घेते. हे बघा किती छान वड्या झाल्या बघा. आणि कमी तेलामध्ये आहे, काय तेलकट वगैरे होत नाही. हे बघा किती छान झालेत बघा वड्या. उपवासाच्या साबुदाण्याच्या वड्या किती तयार झालेल्या आहेत बघा. हे बघा, मस्त वड्या तयार झालेल्या आहेत. आता मी एक एक काढून घेते. हे बघा किती छान झाल्यात बघा आणि किती कुरकुरीत झाल्यात. आवाज बघा कसा मस्त येतो. अशा कुरकुरीत बनवायच्या बघा. आणि तुम्हाला जर ज्याच्यामध्ये जिरं खायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आम्ही एकादशीला जिरं खात नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या बनवून घेते आता. हे बघा वड्या किती भारी झालेल्या आहेत आणि तुम्हाला मी तोडून दाखवते. बघा किती मस्त झालेत. हे बघा, बघा ना किती छान झालेले आहे, पोकळ अगदी. असे तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर. आणि कमी तेलामध्ये होतं ते बघा. इकडे मी फ्राय चालू आहे ते. बघा किती भारी होतात त्या. अशा तुम्ही घरी बनवा, बघा किती मस्त होतात ते. आणि बघा कशी वडी होते बघा कुरकुरीत.
ही बघा साबुदाण्याची वडी तयार झालेली आहे. आवडले जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा चला मग बाय.
आणि सबस्क्राईब करा.
आणि अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवा, एक नंबर होते. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.